सर्वसामान्यांच्या हक्कासाठी नेहमीच लढा देणाऱ्या आणि त्यांच्या समस्यांना वाचा फोडणाऱ्या नाशिक लोकशाही न्यूजला नुकतेच तीन वर्ष पूर्ण झाले आहे. आपल्या दर्शकांना अचूक आणि वेळोवेळी नाशिकमध्ये घडणाऱ्या घटनांची माहिती गेल्या तीन वर्षांपासून नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनी देत आहे. नाशिकमधील नागरिकांना विश्वसनीय आणि निपक्षपातीपणे बातम्या देण्याचं कार्य वृत्तवाहिनीच्या माध्यमातून नेहमीच होत असते आणि यापुढेही होत राहील. यशस्वीपणे चौथ्या वर्षात पदार्पण करणाऱ्या या वृत्तवाहिनीच्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान या प्रसंगी करण्यात आला. यावेळी श्रीमती पूजा सलमागुरु आईसाहेब यांनी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीला शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी मानवता किन्नर समाज नाशिक श्री सलमा गुरु नायक यांच्या वतीने मी पूजा सलमा गुरु किन्नर आईसाहेब, राहायला वाढवली, त्र्यंबकेश्वर तालुका, जिल्हा नाशिक, इथं माझा आश्रम आहे. आज आम्ही आमच्या गुरुवर्य श्री सलमा गुरु नायक यांच्या वतीने नाशिक लोकशाही न्यूज चॅनलच्या तिसरं वर्धापन दिनानिमित्त मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. अशीच प्रगती ते पण करत राहो, असेच ते पण कामं करत राहो, गोरगरिबांचे कामं करो, हीच मी त्यांना शुभेच्छा देते.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.